हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, जुळली गाठ ग या मालिकेचा एक नुकताच नवा प्रोमो आपल्यासमोर आला आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सावीचं धैर्यवर किती प्रेम आहे, पण धैर्य नक्की कोणाचा हा प्रश्न अजून देखील गुलदस्त्यात आहे. त्यात इकडे savi जेवण करत असते, ती सगळ्यांसाठी स्वयंपाक करत असते. त्यावेळेला धैर्य तिथं येतो, तो तिला मागून मिठी मारतो, तो सावीवर प्रेम करण्याचं नाटक करत असतो. त्यावेळेला धैर्य तिला म्हणतो की आज माझी बायको खूपच जास्त खुश आहे. त्यावर savi म्हणते, हो, मनातलं ओळखणारा नवरा मिळाला की खूप सगळ्या गोष्टी सुखकर होतात. खरं तर धैर्य कसा आहे आणि त्याच्या मनात काय आहे हे अजून सावीला देखील माहीत नाही, त्यामुळे तिचा धैर्यवर संपूर्ण विश्वास आहे. पण हे सगळं ऐकल्यानंतर धैर्य म्हणतो, मग उद्याचं काय? त्यावर savi म्हणते, उद्या उद्या असं नक्की काय आहे? त्यावर धैर्य म्हणतो, ते तुम्हाला उद्याच समजेल, कारण सावीसाठी त्यांना एक सरप्राईज आखलेलं आहे. आता हे सरप्राईज वाईट आहे की चांगलं आहे हे आपण बघूयात. कारण सावीवर वार करण्याचा तसेच सावीला मात देण्याचा damini, ira आणि धैर्य या तिघांचाही प्रयत्न आहे, पण आत्तापर्यंत त्यांचे सगळे प्रयत्न हे फसलेले आहेत. पण हा प्रयत्न यशस्वी होणार असं दिसतंय, कारण धैर्य बाहेर येतो आणि तो एकाला कॉल करतो आणि सांगतो की आम्ही उद्या येतोय, आपल्या जे ठरलेलं आहे ते काम झालंच पाहिजे आणि ते सावीच्या विरोधातलं काम असतं हे मात्र नक्की. तर धैर्यचा हा प्लॅन सावीच्या विरोधातला यशस्वी होणार का हे पाहण्यासाठी तुम्हाला sun marathi या वाहिनीवरील जुळली गाठ ग ही मालिका पाहायची आहे आणि त्यासाठीच अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच अपडेटसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.